नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
रणजित शिवाजी मोगल, म राहणार मौजे सुकेणे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न सहासष्ट झिरो पाच.
हा जो आपला प्लॉट आहे, अ, कोणती व्हरायटी ही?
सातशे चौसष्ट.
फ्लावर आहे ना?
फ्लावर.
बरं, आता ही किती दिवसात झाला हा प्लॉट?
साधारण अं, एक महिन्याचं झालेलं आहे.
बरं, याला आपण केरॉन कंपनीचं स्ट्रायकॉन हे औषध आळीसाठी वापरलं होतं, बरोबर ना?
हो.
तर मग काय अनुभव आला आणि वापरण्यापूर्वी काय परिस्थिती होती?
मी अं, दहा दिवस झाले तेव्हा मारलेलं आहे.
हां.
अं, त्याच्या पहिले एक अं, कीटकनाशकचं मारलेलं होतं मी हात.
दुसरा, हां.
हो, आणि नंतर मग मला थोडीशी आळी वाटायला लागली म्हणून मी हे तुमच्या केरॉन कंपनीचं स्ट्रायकॉन ते व्हिडिओ बघितलेला होता म्हणून मी मागणी केली आणि ते मारलं.
हां. स्ट्रायकॉन. हां.
तर अं, आज दहा दिवस झालेले आहे पूर्ण.
हां.
तर हे तुम्ही बघू शकता, इथं हे जे पानं चावलेले होते हे पहिले चावलेले, लहान असताना चावलेले हे पानं, आणि त्याच्यानंतर हे नवीन फुटवा केलेला आहे समजा या पानांचा.
बर, हां. हां. हां.
तर ह्या दहा दिवसामध्ये कुठेही चावलेलं काही दिसत नाही आहे मला, आळही पण दिसत नाही आहे.
आणि आळी बी नाही दिसत नाही ना?
हे हे औषध मारल्यानंतर मला कु- नाही, नंतर स्प्रे मारलेला नाही आहे.
म्हणजे तुम्ही एवढा एक्स म्हणजे एकच स्प्रे मारला नाही नंतर? बरं, मग तुम्ही म्हणजे अ,
मला रिझल्ट चांगला वाटला आहे त्याचा.
मग तुम्ही टेक्नॉलॉजी जी आहे ही वापरून तुम्ही समाधानी आहे का?
हो, एकदम समाधानी, मनापासून समाधानी आहे मी.
ओके, धन्यवाद.